अय्या मम्मी, शेण आहे, तू पायी तुडवलास.
शेण होय?
हम्म.
अरे बाबू, शेण म्हणजे शेणात खरं तर लक्ष्मी असती.
म्हणजे?
म्हणजे तुला सांगायचं, हे शेण असतं ना गाईंचं वगैरे, पहिलं तुला सांगायचं, आता एक फरशा वगैरे आल्यात.
हा.
पहिलं तुला सांगायचं, आम्ही ना अंगण असतं ना, अंगण, अंगण तुला सांगायचं आम्ही ह्या शेणानं असं झाडून वगैरे सारवायचो. नंतर तुला सांगायचं, भुई वगैरे असते ना घरातली, अशी तुला सांगायचं हाताने ना मस्तपैकी सारवायचो. खूप सुंदर दिसायचं. गावाकडे कोकणात वगैरे आता असतं बघ, आपल्या भागात नसतं जास्त.
सूप पण सारवतात ना?
हो, सूप पण सारवतात. आता कसं कळलं बरं? कुणी सारवलेलं बघितलं होतं?
त्या अन्वीची मम्मी होती ना, आणि गौरीचे ते ओवसा घ्यायचं असतं बघ.
हा. हा हा.
तर तेव्हा असं ठेवलं.
आजीने ना?
हो.
हा, शेणाने, शेणात भरपूर महत्त्व असतं. शेण असतं, शेणापासून तुला सांगायचं जनावराचं शेण असतं ना, शेणखत भेटतं. नंतर तुला सांगायचं शेण हे असं तुला सांगते निरोगी शरीर राहायचं पहिलं. आपण घाण वगैरे म्हणतो ना, तर तुला सांगायचं ह्या शेणानं तुला सांगायचं घरं सारवतात. भरपूर शेणानं तुला सांगते भिंतीसुद्धा हे करायची लोक.